काय रे बाबड्या, बाब्या, काय इथं? काय काय होतं इथं? कबूतर आलतं का? मग तू धरलंस का? त्याच्यामुळेच उडी मारतोय का तू? अरे बापरे, मग तो कसं उडी मारणार? इकडून तर आपण लॉक केलंय घर, मग कसं मारणार तू? कशी उडी मारणार बाब्या? हम्म पण कबुतराच्या मागं जायचंच कशाला मी म्हणतो. हां बबी, ए बाळा, कशाला जायचं त्याच्या मागं? न तुला चांगलं सांगितलेलं पण ऐकू येत नाही, माल्यावरच हे करतो, मलाच फिसकतोय. मेहरबानी, मी दरवाजा बंद ठेवतोय गॅलरीचा, नाही तर बाई तू तर उडी मारशील ना त्याच्यावर, मारशील ना? हां हा काय हा <laughs> सांगतं मी खरं खरं बोलतोय सारं. हम्म बाबड्या, मी काय म्हणतोय, दर्शन का परत कबूतर? कबूतर दर्शन? हम्म नाही धरणार ना? हां हे बिल्डर, लय भारी वाटते मला बाब्या. <laughs> बाबड्या, हे बाब्या, तसे कबूतर पकडायचे नाहीत, लक्षात घे बबी. हे बाळा, हा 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 हा, मग चांगलं बी ऐकतो पण, माझं ऐकतो पण, हम्म असं रागावतो पण, तुला चांगलं सांगितलं काय ऐकत नाही रे? हे हिरो, ऐ कोण आहे माग? शंभू. बबी चल, येऊ का मी? कसं रागावतो बघ त्याला, सारं त्याच्या मनासारखं पाहिजे त्याला, गॅलरी उघडून पाहिजे, कबूतर पकडायला पाहिजेत, म्हणजे जे पाहिजे त्याला, जे म्हणीन तेच पाहिजे त्याला. दादागिरीच करते, दादागिरीच करतो ना तू? हां, दादागिरी करतो बाबड्या. आईवर गेलाय काय? पापावर गेलाय ना? बघ तुझ्यामुळे मला काय म्हणती, मी दादागिरी करतो. मी काय दादागिरी केली रे? नाही केलीत ना? <laughs> तिला सांग मग, मला नको सांगू. तो कसा पाय धरलाय हातात आणि तो थापाड्या तीन दिवस झालं गप बसला होता. हा, मी धरू लागतो पाय बाबा. हा <laughs> बरं चल ठीक आहे, आराम कर, मी चाललो. हं बबे चल, माझं बाबड्या हुशार असतो पोरगा. चल.
Babdya, गंध लावू का तुला? अरे गंध लावू? गंध गंध लावू का गंध? ठीक आहे, चल चल, चाललो मी, खेळत बस. फक्त कुटाने काय करू नको ना, हाणामारी करू नको. ए बाबा, भांडणं करू नको बाब्या, बाबड्या, ए भांडणं करू नको. काय रे बाबड्या शंभू, झालं ना बाबू, झालं ना माझ्या राजा? चला चला, मी जातो आता. हो हो हो, बघ साऱ्यांना पाहिजे लाड करून घ्यायला, सारे येणार. एक झाला की एक, एक झालं की एक. ब्राउनी चल शंभू, जाऊ ना, येऊ ना, येतो बाळा. खाऊन झोपा आता. झोप कुठले तुम्हाला आणि कशाचं काय.